नमस्कार, लोकमित्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात पाटोदा शहरातील घडामोडी. आमदार बाळासाहेब आजबे यांच्या नेतृत्वाखाली आष्टी, पाटोदा, शिरूर मतदारसंघातील शेतकऱ्यांचा अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामा करून त्वरित हेक्टरी पन्नास हजार आर्थिक मदत करून बीड जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा आदी मागण्यांसाठी जनाक्रोश मोर्चाचे आयोजन महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आले होते. या मोर्चात हजारोंच्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते. जनाक्रोश मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौक ते उपविभागीय कार्यालयावर काढण्यात आला होता. तसेच तहसील कार्यालयाच्या आवारात आल्यानंतर मोर्चाचे रूपांतर भव्य सभेत झाले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. यावेळी आमदार बाळासाहेब आजबे, माजी आमदार साहेबराव दरेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे बीड जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण, सहकार महर्षी रामकृष्ण बांगर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शिवाजीराव राऊत, सतीश आबा शिंदे, दीपक दादा घुमरे, अप्पासाहेब राख, भाई विष्णुपंत घोल, काकासाहेब शिंदे, कॉम्रेड महादेव नागरगोजे, जुबेर चाऊस, सुनील नाथ, अण्णासाहेब चौधरी, विश्वास नागरगोजे, शिवभूषण जाधव, गणेश कवडे, नीलाताई पोकळे, भाई शिवाजी सुरवसे आदींनी आपल्या भाषणात शेतकऱ्यांनी अतिवृष्टीमुळे भोगलेल्या वेदना मांडत राज्य शासनाच्या कारभारावर जोरदार टीका केली. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या सह आष्टी, पाटोदा, शिरूर मतदारसंघातून हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत निवेदन उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत शासनास देण्यात आले.
इरिगेशनचे असतील किंवा बँडचे असतील, आपल्या इकडे पन्नास टक्के सुद्धा कर्मचारी त्याच्यामध्ये नाही. तर हे सगळे पत्र त्या डिपार्टमेंटला दिले, पण आज वरती अशी परिस्थिती आहे की मंत्री तिथं नाही, जे आहे ते अब्दुल सत्तार सारखे इकडे बाहेर कोणाने घाण वकीत फिरते. लक्षात घ्या, कृषी मंत्री म्हणून त्यांनी काय पाहिलं? आपल्या जिल्ह्यामध्ये आले का? शेतकऱ्याच्या बाबतीत काय बोललेत का? अहो, शेतकऱ्याच्या बाबतीत शेतकऱ्याच्या काय अडीअडचणी आहेत त्या तुम्हाला माहित नाही. आणि तुम्ही सुप्रियाताई सुळे सारख्या संसद रत्न ज्यांना मिळाला त्या महिलेवर जर तुम्ही बोलत असताल तर हे चुकीचं आहे. बीडला मागच्या याच्यात आले आणि कलेक्टरला म्हणताय तुम्ही दारू पिता का? म्हणजे कलेक्टर सारख्या अधिकाऱ्याला तुम्ही जर ह्या पद्धतीने जर बोलत असले, राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या तर्फे मी जाहीर या ठिकाणी मागणी करतो की अब्दुल सत्तारांचा राजीनामा या ठिकाणी घेतला पाहिजे. कारण अशा पद्धतीचे मंत्री जर वरती काम करत असतील तर खाली लोकांचं काय होणार हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं आता सुद्धा पंधरा पंधरा खाते त्या दोघांकडे, आपण जर चौकशी केली तर पंधरा पंधरा खाते त्या दोन म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याकडे, आणि मंत्रालयामध्ये जर गेलं तर तिथं आपल्याला अधिकारी स्थानिकला तिथं बसलेले तिथं आपल्याला सापडत नाही. आपण.
गेल्या दोन हजार चौदा पासून आणि दोन हजार एकोणीसला ज्या निवडणुका झाल्या, या निवडणुकामध्ये जे सरकार केंद्र आणि राज्य सरकार या ठिकाणी स्थापन झाले, केंद्र सरकारमध्ये शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी काय केलं, शेतीला उद्योगाचा दर्जा मिळाला पाहिजे म्हणून अनेक वर्ष शेतकरी नेते लढले, परंतु शेतकऱ्याचा शेतीला उद्योगाचा दर्जा जर दिला तर शेतकरी मोठा होईल, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळेल, म्हणून जाणीवपूर्वक शेतीला उद्योगाचा दर्जा दिला जात नाही.
नुकसान झालेलं नाही किंवा नुकसान कोणतीही नुकसान भरपाई मिळणार नाही. तर हे सरकार जे आज आलेलं आहे हे पूर्ण भ्रष्ट नीतीने सरकार आलेलं आहे. या मतदारसंघामध्ये लोकप्रिय बाळासाहेब आमदार आजबे काका यांनी पंधराशे कोटीची योजना मंजूर करून आणली होती, तीच योजना पुन्हा दुसऱ्या नावाने यांनी मांडणी केली आणि आम्ही आणली म्हणून दाखवत आहेत. मित्रांनो, शेतकरी पुत्र बाळासाहेब आजबे काका यांनी आतापर्यंत खूप मोठा निधी जर तुम्ही पाहिला आतापर्यंतच्या आमदारकीच्या काळात तर खूप मोठा निधी हे फक्त बाळासाहेब आजबे काकांनी या मतदारसंघात आणलेला आहे. आणि ही जी आज शेत ही जी आज सरकार यांनी स्थापन केलेलं आहे, आपण जर आपण जर पाहिलं तर भगवद्गीतेमध्ये सार जो कृष्णाने सांगितलेला आहे तो सार अधर्म आणि धर्माची लढाई आहे. त्याचप्रमाणे ही सुद्धा लढाई धर्म आणि अधर्माची आहे. कारण ज्या वेळेस हे सरकार स्थापन करण्यासाठी इथल्या कपटनीती दुर्योधनाने म्हणजे देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्रातला दुर्योधन ठरलेला आहे आणि जो एकनाथ शिंदे साहेब आहेत, हे एकनाथ शिंदे साहेब या पाच पांडवात महाविकास आघाडीमध्ये काम करत होते. जसा कर्ण फोडला आणि कर्णाला जसं तिकडे नेऊन त्यांनी त्या राज्याचं एक मोठं नेतृत्व दिलं, स्वतःला राजा करण्यासाठी कर्ण तिकडे गेला. त्या
अतिवृष्टी झाली, पिकासहित जमिनी वाहून गेल्या, जनावर मेली, माणसं मेली. कशाचा पंचनामा करता रे नालायका हो? हे का तुम्हाला कळत नाही काय? हे का तहसीलदारला कळत नाही काय? हे का कलेक्टरला कळत नाही काय? हे का लोकप्रतिनिधीला कळत नाही काय? माझा सांगायचा असा मुद्दा आहे, अजूनही बरीगत नाहीये. पटकनी शेतकऱ्याच्या हातावर प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई अनुदान जमा करा.
करणाऱ्याला काय वाटतं इथं हिरवेगार पीक येतं जाणाऱ्याला, पत्रकाराला वाटतं हिरवेगार पीक येतं, नेत्याला वाटतं हिरवेगार पीक येतं, पण त्या पिकाला काहीच नाही खाली. ही परिस्थिती असल्यामुळं नेमकं पंचनामा करणारे ह्या शेतकऱ्याबद्दल त्यांना जाणीव आहे का, हा खरा प्रश्न आहे. कारण ह्या प्रश्नात खरं मूळ जर गाभ्यात जर उतरलं की शेतकऱ्याची जाणीव असणारे लोक हे कर्मचारी आणि अधिकारी असले पाहिजेत, त्याच्यात लोकप्रतिनिधी सुद्धा किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा असले पाहिजेत. नुसते आपण मोर्चे काढून जाणार नाही, त्याच्या मूळ गाभ्यालाच आपल्याला हात घालावा लागेल. कारण गेल्या पंच्याहत्तर वर्षात शेतकऱ्याला हीच अवस्था केलेली आहे. कारण गेल्या पंच्याहत्तर वर्षात आपण आपल्या स्वतःच्या मालाचा हक्काने भाव सुद्धा हक्काने देऊ शकत नाही किंवा घेऊ शकत नाही. आज केंद्रीय कृषी कृषी मूल्य आयोग काय सांगतोय, नांगरटीला किती पैसे गेले, बियाला पैसे किती गेले, मजुरीला पैसे किती गेले, याचा कोणाचा आमच्या राजावादी शुक्ला सुद्धा अजून अंदाजा नसेल की किती कृषी मूल्य आयोगाने केंद्र शासनाला शिफारस केली आणि त्या समितीने आपल्याला हमीभावात किती दिली, याचा कोणाचा अजून अंदाज नाही. या मूळ विषयाला जोपर्यंत आपण गाभाला हात घालणार नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. ही आपण मोगम मागणी आपली पन्नास हजार चाळीस हजार किंवा लाख रुपये ही मोगम आहे. त्याच्या मूळ गाभाला काहीतरी लोकांना तज्ञ लोकांना उतरावं लागेल, त्यावेळेस आपल्याला न्याय मिळेल. परिस्थिती अशी आहे की नेमका पंचनामा नेमका कोणाचा करणार, ही पीक पाणी कुणी करायची, कशी करायची, किती शेतकऱ्याला तो मोबाईल चालवता येतोय हा खरा प्रश्न आहे. त्याला त्याकडे सातबारा ते विनाकारण द्यायचा, त्याला शंभर रुपये द्यायचे. अरे एका साच्यात जर तीन चार हजार सातबारे जर असले तर त्यांना विनाकारण ते शंभर शंभर रुपये देऊन त्यांना पाच सहा लाख रुपये जमा करायचे. म्हणजे हा जो उद्योग आहे हा वेगळाच उद्योग तयार केलेला आहे.